आता कपडे खरेदीसाठी सांगली कोल्हापूरला जायची गरज नाही, कारण आपल्या सुवर्ण नगरी विट्यामध्ये आहे कपड्यांचं भव्य दालन एफ स्टाईल फॉर मेन्स.
सर्व प्रकारचे ब्रँडेड कंपन्यांचे कपडे योग्य दरात मिळणारे एकमेव दालन. कपडे खरेदीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आमचा पत्ता F style for men's, Vita नगरपालिकेसमोर, Mayani road, Vita. Proprietor Suraj Patil, 9975683864. Sagar Patil, 8806491649.
Khanapur तालुक्यातील एकमेव हक्काचा सर्वसमावेशक news channel Vita live news. आजच सबस्क्राईब करा Vita live news. दिनांक 9 रोजी विटा पोलीस ठाणे हद्दीतील शाहूनगर येथे अज्ञात इसमांनी बंद घर फोडून सोन्या चांदीचे दागिने चोरी केल्याबाबत सौ तृप्ती लिमये यांनी याबाबत विटा पोलीस ठाणे येथे तक्रार दिली होती. सदर गुन्ह्याच्या ठिकाणी भेट देऊन गुन्ह्याची माहिती घेऊन पुढील तपास चालू केला. आज रोजी गुन्ह्याच्या अनुषंगाने रेकॉर्डवरील आरोपी यांची माहिती घेत असताना सहाय्यक पोलीस फौजदार मारुती साळुंखे यांना खास बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की दोन महिला या चोरीचे सोने विक्री करण्याकरिता सराफ कट्टा सांगली येथे येणार आहेत. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने दोन पंचासह सराफ कट्टा सांगली येथे नागोबा मंदिर चौकामध्ये दोन महिला संशयरित्या घुटमळताना दिसल्या. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना महिला पोलिसांच्या मदतीने थांबवून त्यांची सखोल चौकशी केली असता त्यांनी शाहूनगर विटा येथून आम्ही दोघींनी एक बंद असले राहते घरात रात्रीच्या वेळी घर फोडून चोरी केली असल्याचे सांगितले. खानापूर तालुक्यातील एकमेव हक्काचा सर्वसमावेशक news channel Vita live news. आजच सबस्क्राईब करा Vita live news.